मित्रांनो, तुम्ही जर हळद पिकाची लागवड केलेली असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की हळद पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे यावे, तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कारण मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला असा जबरदस्त कॉम्बिनेशन फॉर्म्युला सांगणार आहे. तो फॉर्म्युला वापर केल्यानंतर तुमच्या हळद पिकामध्ये जबरदस्त असे तुफान शंभर टक्के रिझल्ट देऊन जाणारा हा फॉर्म्युला आहे. तुफान फुटवे येतील. आणि मित्रांनो, बरेच शेतकरी महाग स्वरूपाची ड्रिचिंग करतात, महाग स्वरूपाचे जे काही खत असतील, रासायनिक खत, तर त्याचा वापर मोठ्या प्रमाणात करतात. आणि काही शेतकरी कीटकनाशक असतील किंवा टॉनिक असतील तर याची फवारणी मोठ्या स्वरूपात करतात, पण त्या ठिकाणी तुमच्या हळद पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे बघायला मिळत नाही. म्हणजेच काय, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट हा बघायला मिळत नाही. पण मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ असा जबरदस्त पद्धतीने कॉम्बिनेशन फॉर्म्युला म्हणजे अभ्यासपूर्ण मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा खर्च न करता या ठिकाणी हा फॉर्म्युला वापर करायचा आहे. फक्त व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, स्किप करू नका. तुमच्यासाठी फायद्याचा आणि मोलाचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ एक वायफळ बडबड म्हणून स्किप करू नका, संपूर्ण बघा. तसेच मित्रांनो, व्हिडिओ पोस्ट करण्याचा माझा दृष्टिकोन एवढाच, प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं, प्रत्येक शेतकरी साक्षर व्हावा आणि प्रत्येक शेतकऱ्याचा खर्च वाचावा, त्यासाठी शेअर करा जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांना. तसेच मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, हा जो तुम्ही प्लॉट बघत आहे व्हिडिओमध्ये, तर हा अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केलेला प्लॉट आहे. अगदी कमी खर्चात जबरदस्त असा डेव्हलप केलेला प्लॉट आहे. कुठल्याच प्रकारचा रोग नाहीये, करपा नाही, पिवळा पडलेला प्लॉट नाहीये आणि खोडकूज वगैरे जे काही कंदकूज असते तर तो देखील याच्यात प्रकार नाहीये. आणि कुठल्याच प्रकारचा रोग नसताना करपा किंवा पाणी पिवळे तुम्हाला दिसत नाही, एकदम फ्रेश असा प्लॉट हळदी पिकाचा दिसत आहे. तर मित्रांनो, चला तर मग आपण बघूया आपण जास्तीत जास्त हळद पिकाला फुटवे येण्यासाठी कशा पद्धतीचा जबरदस्त असा कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापर करायला पाहिजे. मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, हळदीमध्ये जास्तीत जास्त फुटवे येण्यासाठी आपल्याला दोनशे लिटर पाण्याची टाकी घ्यायची आहे. दोनशे लिटर पाण्याच्या टाकीमध्ये आपल्याला देशी गाईचं शेण घ्यायचं आहे, जवळजवळ दहा किलो. दहा किलो शेण आपल्याला दोनशे लिटर पाण्याच्या टाकीत चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा किलो शेण सोबतच आपल्याला देशी गाईचं गोमूत्र घ्यायचं आहे दहा लिटर. दहा लिटर देशी गाईचं गोमूत्र आणि सोबत आपल्याला सेंद्रिय गूळ घ्यायचा आहे अडीच किलो. अडीच किलो दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला अडीच किलो सेंद्रिय गूळ चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे एक किलो बेसन पीठ. तर मित्रांनो, हे चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर याच्यात आपल्याला कापडाने व्यवस्थित झाकून द्यायचं आहे. याला आपण झाकणने बंद नाही करायचं आहे, कारण याच्यात गॅस निर्माण होतो, तर तो गॅस बाहेर निघायला पाहिजे आणि या द्रावण एक चांगल्या प्रकारे म्हणजे बॅक्टेरियल चांगल्या पद्धतीने एक एकजीव झालं पाहिजे आणि एक बॅक्टेरियल म्हणजेच द्रावण तयार झालं पाहिजे. तर आपल्याला हे कापडाने झाकून द्यायचं आहे. हे जवळजवळ आपल्याला पंधरा दिवस झाकून ठेवायचं आहे आणि पंधरा दिवसानंतर हे काठीने चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि या मिश्रणाला आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि एकरसाठी हे संपूर्ण दोनशे लिटर पाण्याचं जे काही द्रावण आहे हे ड्रीपद्वारे आपण सोडून द्यायचं आहे. मित्रांनो, जर ड्रीप नसेल तर आपण पाट पाण्याने देखील याला म्हणजे सोडू शकतो, तर गाळण्याची काही आवश्यकता नाही जर तुम्ही पाट पाण्याने जर सोडत असेल तर. तसंच मित्रांनो, जर ड्रीप नसेल किंवा पाट पाण्याची जर व्यवस्था नसेल तर तुम्ही पंपाचा नोझल काढून सुद्धा म्हणजेच असे एका लाईनीमध्ये म्हणजेच ड्रिचिंग देऊ शकता. तर मित्रांनो, हा फॉर्म्युला वापर केल्यानंतर एवढे जबरदस्त पद्धतीचे फुटवे तुमच्या पिकामध्ये तुम्हाला बघायला मिळतील, झाडाची ग्रोथ झालेली बघायला मिळेल. परत हळदी पिकाला एक हिरवीगार काळोखी आलेली दिसेल. प्लॉट जर पिवळा पडलेला असेल किंवा करपा आलेला असेल तर सर्व नायनाट होईल. जबरदस्त असे फुटवे तुम्हाला आठ दिवसानंतर या कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापर केल्यानंतर बघायला मिळतील. तर मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीचा फॉर्म्युला आहे, नक्की वापरून बघा आणि वापरून झाल्यानंतर कमेंट करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही जर हळद पिकाची लागवड केलेली असेल तर चांगल्या पद्धतीचं कमी खर्चात जबरदस्त उत्पादन घेण्यासाठी प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि लाखो शेतकरी अमृत पॅटर्न फॉलो करून कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवत आहे. तर इंस्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, तुम्ही रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेले आहे, शेतकऱ्यांचे फीडबॅक बघू शकता. तर मग वाट कसली बघताय, डाउनलोड करा अमृत पॅटर्न ॲप आणि माहिती आवडल्यास जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, आता नेक्स्ट व्हिडिओ मी घेऊन येणार आहे की जर हळदीमध्ये कंदसड जर होत असेल तर आपण कशा पद्धतीने नियोजन करायला हवे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.